नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती मी सध्या आपल्याला सुप्रसिद्ध रहस्य कथाकार श्री बाबूराव अर्नाळकर यांनी लिहिलेली एक थरारक काळापहाड कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे काळापहाड आणि कृष्णकुमारी. या कथेचा भाग तिसरा. महिपतराव आणि चंद्रवदन यांना एकमेकांबद्दल अतिशय आदर होता. जेव्हा त्यांचे हेतू परस्पर विरोधी नसत तेव्हा ते एकमेकांबरोबर मित्रत्वाने वागत, पण त्यांच्यात जर संघर्ष निर्माण झाला तर मात्र ते एकमेकांना वैरी समजत. बाबाजीनं दार उघडलं आणि तो म्हणाला, रामराम साहेब, मालक घरात नाही, पण तुम्ही आत जायला हरकत नाही. ते आता जेवायला परत येणार असतील तर मग तू माझंही ताट तयार कर, ते आत प्रवेश करत म्हणाले. चंद्रवदन कृष्णकुमारीसह जेव्हा बारा वाजता घरी पोहोचला तेव्हा महिपतरावांचं भोजन चाललं होतं. हे आपलंच घर आहे असं समजा, चंद्रवदन म्हणाला. या घरात मला परकेपणा वाटत नाही, महिपतराव हसून म्हणाले. महिपतराव, ही माझी मैत्रीण कृष्णकुमारी. छान, बाकीची सर्व हकीकत मला माहितीच आहे. आता गेल्या रात्री तू जे उचललेस ते मला मिळाले की झाले. वातावरण अतिशय तप्त झालं. कृष्णकुमारी त्या दोघांकडे पाहत हसत म्हणाली, चंद्रवदन, मला आता गेलं पाहिजे, नाहीतर माझ्या शिंप्याचे दुकान बंद होईल. नंतर मला चार वाजेपर्यंत ते भेटणार नाही. चंद्रवदनाने तिला बाहेरच्या दारापर्यंत जाऊन निरोप दिला आणि नंतर तो भोजनाच्या खोलीजवळ परतून म्हणाला, महिपतराव, तुमची यावेळी भेट होईल अशी माझी अपेक्षा नव्हती. जगात नेहमी माणसाच्या अपेक्षा बाहेरच्याच गोष्टी जास्त घडत असतात. चंद्रवदन, मला ती रत्न हवी आहेत आणि आत्ताच हवी आहेत, महिपतराव म्हणाले. तुम्ही भारताच्या आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये गोंधळ माजवणे योग्य नाही. कोणती रत्न? चंद्रवदनाने साळसूदपणे विचारलं. तुम्ही जी उस्मानियाच्या वकिलातीतून पळवलीत ती. चंद्रवदन वरकरणी हसत होता, पण त्याच्या मनात विचारांचे एक वादळ सुरू झाले होते. महिपतराव इतके स्पष्ट का बोलत असावेत? काळापहाडनं ती चोरी केली अशी त्यांची इतकी खात्री का असावी? कोणती वकिलात म्हणालात? महिपतरावांनी दीर्घ निश्वास सोडला आणि ते म्हणाले, ती रत्न परत करण्यास मी तुम्हाला दहा मिनिटांची सवड देणार आहे, आणि नाही दिलीत तर? जगात अशक्य असं काही नाही, एवढंच मला माहीत आहे. मी ती घेतली असं तुम्हाला का वाटतं? मला वाटत नाही तर माहीतही आहे. मला जर आणखी नऊ मिनिटात ती परत नाही मिळाली तर विशेष गडबड होण्यापूर्वी ती वकिलातीला परत देता येतील.
त्या नऊ मिनिटानंतर आपण काय करणार हे महिपतरावांनी सांगितलं नव्हतं. कोणत्या क्षणी माघार घ्यायची हे त्याला बरोबर समजत असल्यामुळे त्यानं आत्तापर्यंत इतकं यश मिळालं होतं. महिपतराव, मी मोठ्या आनंदाने तुमचा गळा दाबून या क्षणी ठार करीन, तो म्हणाला. आपला विजय झाला हे महिपतरावांनी ओळखलं आणि ते म्हणाले, पाहुण्याला असं बोलणे हे काही सभ्यतेला धरून नाही. बाकी बाबाजी भोजन तयार करण्यात वस्ताद आहे. महिपतराव, तुम्हाला ही माहिती कोणी दिली? कोणीच नाही. तुझ्याखेरीज हे काम कोणी करणार नाही असा मी तर्क केला होता. आणि चंद्रवदन, तुमच्याबरोबर ती बाई कोण होती? चंद्रवदनाने जलद विचार केला, नंतर तो म्हणाला, ती कृष्णकुमारीच होती. आमची अगदी अनपेक्षितपणे त्या तिजोरीजवळ गाठ पडली, पण ती तिथे रत्नांसाठी आली नव्हती. तर मग तिला काय हवे होते? आपल्या भावानं चोरी केली नाही असं सिद्ध करणारा पुरावा ती शोधत होती. सूर्यकांत, महिपतराव विचार करत म्हणाले, साडेसातशे रुपये ही त्याच्या सांपत्तिक परिस्थितीच्या मानाने अगदी क्षुल्लक रक्कम होती. तो अपराधी होता काय? नाही, पण पुरावा तसा होता. चंद्रवदन, मी माझा एक माणूस त्याच्याकडे पाठवला होता, पण त्यानं बोलायचं नाकारलं. तुम्हाला त्याच्याबद्दल इतकी आस्था वाटण्याचं कारण? त्याच्याशी तुला कर्तव्य नाही, महिपतराव म्हणाले. पण जर ती कृष्णकुमारी त्याचं निरपराधित्व सिद्ध करण्याचा प्रयत्न करत असली तर ते तिच्या आवाक्याबाहेरचं काम आहे. तुम्हाला त्या तिजोरीत आणखीन काही सापडलं का? त्या तिजोरीत खूप कागदपत्र होती, त्यामुळे शोध करणं अशक्य होतं. ठीक आहे, मला ती रत्न द्या, ती मी घेऊन सरळ वकिलातीकडे जातो. आता आणखीन काही भानगड करू नका. महिपतराव तिथून बाहेर पडताच बाहेरच्या खोलीत दडी मारून बसलेली कृष्णकुमारी बाहेर आली. ती तिथेच असावी अशी चंद्रवदनाचीही कल्पना नव्हती. तुम्हाला त्या म्हाताऱ्याने फसवलं तर? ती म्हणाली. होय, पण त्यांनी सूर्यकांतचा उल्लेख केला होता. त्यांनाही तो निरपराधी असावा असं वाटतंय. एका पोलीस अधिकाऱ्याला तसे वाटावे हे आपल्या दृष्टीने फायद्याचे आहे. कोर्टात गुन्हा शाबित होऊन शिक्षा झाल्यानंतर तो निर्णय बदलणे कोणाही पोलीस अधिकाऱ्याला शक्य नाही. जर आपल्याला हे कोडं उलगडून तो निरपराधी आहे असं सिद्ध करता आलं नाही तर सूर्यकांतला शिक्षा भोगावी लागेल आणि तो बाहेर पडल्यानंतर त्याच्यावर बदमाश म्हणून शिक्का पडेल. कृष्णकुमारी, जर तू सूर्यकांतची भेट घेतलीस आणि आपण दोघं त्याच्यासाठी प्रयत्न करत आहोत असं त्याला सांगितलंस तर काही उपयोग होईल का? नाही, तो मला काहीच सांगणार नाही. मला वाटतं त्याला कसली तरी भीती वाटत असावी. तेव्हा आता पुढे काय करायचं? आपल्याला तुरुंगापासूनच सुरुवात करावी लागेल, चंद्रवदन म्हणाला. महिपतराव केम कंपनीच्या नाक्यावर एका अगदी साध्या आणि जुन्या घरात राहत होते. तेथे त्यांची झोपण्याची आणि बैठकीची अशा दोनच लहान खोल्या होत्या. नाणी घर होते आणि छोटं स्वयंपाकघर होतं. ते घर इतकं जुनाट होतं की आत पाऊल टाकताच त्याचा आवाज घुमत असे आणि त्यामुळे महिपतरावांना ते सोयीचं वाटत होतं.
महिपतराव स्वयंपाकघरात काही शोधत असताना चंद्रवदन अचानक त्यांच्यासमोर दत्त म्हणून उभा राहिला. ते दचकून म्हणाले, तुम्ही आत आलात कसे? दार तर बंद होतं. काय पण प्रश्न, चंद्रवदन हसून म्हणाला. महिपतराव, तुम्हाला त्या सूर्यकांतच्या प्रकरणाबद्दल आस्था का वाटते? हे पहा, तुम्हाला मी पुन्हा त्या वकिलाची चोरी करण्याची परवानगी देत नाही, महिपतराव म्हणाला. मी तुमच्याकडे परवानगी मागत नाही आणि मला तिथं जायचं असेल तर मी त्याबद्दल तुम्हाला काही सांगणारही नाही. पण महिपतराव, मला काही प्रश्नांची उत्तरं हवी आहेत. सूर्यकांतवर चोरीचा आरोप का करण्यात आला? ते कारस्थान कोणी आणि का रचले? तो बोलत का नाहीये? त्याला भीती कसली वाटत असावी? ते मला माहीत असतं तर बरं झालं असतं, महिपतराव म्हणाले. मला तेच शोधून काढायचंय, चंद्रवदन म्हणाला. त्यासाठी मला तुरुंगात गेलं पाहिजे. ते मुळीच कठीण नाही, महिपतराव म्हणाले. मुंबईचं पोलीस खातं तुमचं स्वागत करायला मोठ्या आनंदाने तयार आहे. पण मला पुन्हा तिथून बाहेर पण पडायचंय. तेही शक्य, महिपतराव म्हणाले. चौदा वर्षानंतर तुम्ही बाहेर पडू शकाल. हे पहा महिपतराव, ही चेष्टा जरा बाजूला राहू द्या. सूर्यकांतला कसली तरी भीती वाटत आहे आणि त्यामुळे तो आपले तोंड उघडत नाही. समजा त्याच्याच खोलीत जर दुसऱ्या एखाद्या कैद्याला ठेवण्यात आलं तर कदाचित तो आपलं तोंड उघडेल. महिपतरावांनी विचार केला आणि नंतर ते म्हणाले, मी ती व्यवस्था करतो, पण तुरुंगात गेल्यानंतर तिथले सर्व नियम पाळावे लागतील हे लक्षात ठेवा. सूर्यकांतला ऑर्थर रोडच्या तुरुंगातील एका स्वतंत्र खोलीत ठेवण्यात आले होते. अचानक त्या रात्री त्याच्या कोठडीचे दार उघडले गेले आणि बाजूच्या कोठडीतील एक कैदी आत शिरला. मित्रा, तुला सिगरेट हवी काय? त्या कैद्याने विचारले. सूर्यकांत सिगरेट ओढण्यासाठी हापापलेला होता. तुरुंगात धूम्रपानाची सक्त मनाई होती. तेथे अडकल्यापासून त्यानं सिगरेट बघितली पण नव्हती. तो आश्चर्यानं त्या कैद्याकडे बघत म्हणाला, तू आत कसा आलास? दारातून. माझ्याकडे चावी आहे. तर मग मित्रा, आपण इथून बाहेर पडूया, सूर्यकांत म्हणाला. मला फक्त तुरुंगातल्या तुरुंगात हवे तिथं जाता येईल, पण बाहेर पडता येणार नाही, चंद्रवदन म्हणाला. मग तू मला झोपेतून जागा तरी कशाला केलंस? वैतागानं सूर्यकांतने विचारलं. मला एकांतवासाचा अगदी कंटाळा आला होता. कोणाशी तरी बोलावं असं मला वाटलं. ही घ्या सिगरेट, चंद्रवदन म्हणाला. सूर्यकांतला त्या बदमाशाचा तिरस्कार वाटत होता, पण त्यानं मोठ्या तत्परतेने ती सिगरेट घेतली आणि ओढत विचारलं, तुला ही वस्तू कशी काय आणता आली? तुरुंगात वाटेल त्या वस्तू आणता येतात, चंद्रवदन डोळे मिचकावीत म्हणाला. पण तुम्ही इथे कसे काय आलात? तुला काय करायचंय त्याचं? नाही, केवळ माहिती म्हणून विचारलं. मला बनावट नोटांबद्दल पकडण्यात आलं. माझ्या मूर्ख मित्रानं घोटाळा केला, नाहीतर मी पोलिसांच्या बापाला सापडलो नसतो.
चंद्रकांत काही वेळानं आपल्या कोठडीत निघून गेला. अशा प्रकारे तीन रात्री गेल्या. चौथ्या रात्री त्या कोठडीत प्रवेश केल्यानंतर चंद्रवदन हसून म्हणाला, मित्रा, तुला कशाबद्दल शिक्षा झाली आहे ती माहिती मी मिळवली आहे. खरं की काय? सूर्यकांतने विचारलं. त्याला तुरुंगवासापेक्षा रोज रात्री अचानक येऊन भेट देणाऱ्या मित्राची जास्ती भीती वाटत होती. ती गोष्ट जर उघडकीस आली तर तो निष्कारण कचाट्यात सापडणार होता. तुला पैसे चोरल्याबद्दल सहा महिन्याची शिक्षा झाली आणि तू चांगल्या घराण्यातला आहेस असं म्हणतात, चंद्रवदन म्हणाला. तुला हे कोणी सांगितलं? या तुरुंगाभोवती घरट्या घालणाऱ्या एका छोट्या पक्षानं ते माझ्या कानात सांगितलं. तुला पैसे अपुरे पडल्यामुळे सहा महिने तुरुंगात जावं लागलं. त्यामुळे तुझ्या घरच्या मंडळींना धक्का बसला असेल. तू आता इथून जा. हे पोलीस माणसाला सुधारण्याची संधी देत नाहीत. तुला इथं यावं लागलं हीच मोठी आश्चर्याची गोष्ट आहे. पण तुझ्या वडिलांनी त्या रकमेची ताबडतोब भरपाई करून तुला सोडवायला हवं होतं. सूर्यकांतचा आपल्या मनावरील ताबा सुटला होता. तो रागाने म्हणाला, मी चोरी केलेली नाही. तसं आपण सर्वच म्हणतो, चंद्रवदन म्हणाला. मी कोर्टात तसंच सांगितलं होतं, पण तिथल्या म्हाताऱ्या मॅजिस्ट्रेटनं काही निराळच सांगितलं. आमचा जगाही तसंच म्हणाला होता, पण त्याला जन्मठेपेची शिक्षा झाली. पण मी खरोखरच चोरी केली नाही. माझ्या घरात ते पैसे कसे आले हे मला समजत नाही. इन्स्पेक्टर तिथे आल्यानंतरच मला त्या चोरीची माहिती मिळाली. मला वाटतं ते पैसे स्वतःच्या पायाने तिथे चालत आले असावेत. तू माझ्या बोलण्यावर विश्वास ठेव असं मी काही तुला सांगत नाही, सूर्यकांत म्हणाला. तर मग तुझ्याविरुद्ध एक कारस्थान तरी कोणी रचलं? मला कसं समजणार ते? त्यांनी फक्त फोन केला होता. त्यांनी? मला काही सांगायचं नाही. मी वॉर्डनला हाक मारण्यापूर्वी तू इथून निघून जा. तर मग तुझ्याविरुद्ध कारस्थान रचण्यात येऊन तुला निष्कारण तुरुंगात घातले. माझ्या बाबतीतही तसंच घडलंय, चंद्रवदन चेष्टेने म्हणाला. तो अपमान असह्य झाल्यामुळे सूर्यकांत उडी घेऊन उभा राहिला. त्या चेष्टेखोर माणसाची चांगली खोड मोडली पाहिजे असं त्यानं ठरवलं होतं. पण त्यानं तसा प्रयत्न करताच आपले हात पोलादी पंजात अडकले आहेत असं त्याला वाटलं. तसल्या शक्तीचा त्यांनी यापूर्वी कधी प्रत्यय घेतला नव्हता. खाली बस आणि शांत हो. सिगरेट घे, चंद्रवदन म्हणाला. मला नको तुझी सिगरेट, सूर्यकांत म्हणाला. मित्रा, ही सिगरेट ओढल्याने तुझ्या रागाचा पारा खाली उतरेल. हे घे. सूर्यकांत सिगरेट ओढू लागला. सिगरेट ओढण्याची त्याला संध्याकाळपासून तलफ आली होती. मित्रा, रागावू नकोस. तुझ्यावर खोटा आरोप करण्यात आला होता असं तू खरंच सांगितलं होतंस ना? तू माझी हकीकत ऐकण्याच्या भानगडीत पडू नकोस. पण तू खोटं बोलला नाहीस असा मला विश्वास वाटतो. पण हे घडलं तरी कसं? तू कोर्टात आपली खरी हकीकत का नाही सांगितलीस?
सूर्यकांतने शून्य दृष्टीने त्याच्या कोठडीच्या छताकडे बघितलं. तो का बोलला नव्हता? इतर लोकांचे प्रश्न अगदी सहजासहजी कसे सोडवले जातात? आपण काय करीत आहोत हे लक्षात येण्यापूर्वीच त्यानं उत्तर द्यायला सुरुवात केली. जेव्हा ते इन्स्पेक्टर आले तेव्हा मला प्रथम त्या चोरीची माहिती मिळाली असं मी तुला सांगितलंय. तुझी आणि उस्मानिया वकिलातीतील कोणाची पूर्वी कधी भेट झाली होती काय? नाही. त्यांनी तुला टेलिफोनवरून काय सांगितलं? मी जर गप्प बसलो नाही तर दीनदयाळ सापडेल आणि माझ्या मानेला फास लागेल. हा दीनदयाळ कोण? ज्याला मी अगदीच साधारणपणे ओळखत होतो असा एक माणूस. तो मेला आहे का? तो मेला असं ते म्हणाले. मला माहीत नाही. हा सर्वच प्रकार एखाद्या भयानक स्वप्नासारखा आहे. दीनदयाळचा खून करण्यात आलाय आणि जर मी त्या चोरीबद्दल विशेष चर्चा करू लागलो तर ते प्रेत उघडकीस येईल आणि त्या खुनाबद्दल माझ्या मानेला फास लागेल असं त्यांनी मला बजावलंय. त्यांचं ते म्हणणं मला खरं वाटल्यामुळे मी माझं निरपराधित्व सिद्ध करण्याचा प्रयत्न केला नाही. जी माणसं माझ्यावर चोरीचा आळ घालू शकतात त्यांना मी खून केला आहे असं सिद्ध करणं काही कठीण जाणार नाही असं मला वाटतं. दीनदयाळ नाहीसा झालाय असं मला त्यावेळी समजलं होतं. मला अटक करण्याच्या दोन दिवस आधी आम्हा दोघांनाही ओळखणाऱ्या एका मित्रानं दीनदयाळ कुठे दिसला होता का असं मला विचारलं होतं. तुला फोन कोणी केला याबद्दल काही कल्पना आहे का? नाही. त्यापूर्वीच्या आठवड्यात किंवा पंधरा दिवसात तुम्ही दोघांनी मिळून नेहमीपेक्षा काही वेगळं केलं होतं काय? नाही, सूर्यकांत म्हणाला. तो एखाद्या यंत्राप्रमाणे उत्तर देत होता. आपण कुठे आहोत आणि काय करीत आहोत याची त्याला जाणीव नव्हती. या आठ दहा दिवसात तुम्हा दोघांची किती वेळा भेट झाली होती? चंद्रवदनाने विचारलं. फक्त एकदाच. आमची विशेष मैत्री नव्हती हे मी तुम्हाला सांगितलंच आहे. एके रात्री आम्हा दोघांची एका हॉटेलबाहेर भेट झाली. आम्ही दोघांनी एकत्र ड्रिंक्स घेतले आणि नंतर निरनिराळ्या मार्गाने निघून गेलो. त्यावेळी काही विशेष घडलं होतं? फक्त तो अपघात घडला होता. कोणता? एक बिचारा माणूस मोटारीखाली सापडला होता. आम्ही त्याच्याजवळ गेलो आणि त्याचवेळी त्या माणसानं आपला प्राण सोडला होता. तो अपघातच होता. ते मला कसं समजणार? अपघात कुठे घडला? उस्मानिया वकालतीच्या समोर. ती मोटार कशी प्रकारची होती? टॅक्सी होती. जवळच्या नाक्यावरील पोलीस धावत आला होता आणि त्यानं सर्व माहिती लिहून घेतली होती. तो माणूसच टॅक्सी पुढे धावला होता आणि त्याने ड्रायव्हरला काही संधी दिली नव्हती असं सांगणारा एक साक्षीदार तिथे हजर होता. तो माणूस प्राण सोडण्यापूर्वी काही बोलला होता काय? होय, तो काही पुटपुटला होता. त्याची भाषा वेगळी होती, पण दीनदयाळला ती समजली होती. तो आफ्रिकेत गेला असताना दीनदयाळ ती भाषा शिकला होता. तो माणूस काय म्हणाला हे दीनदयाळने तुला सांगितलं का? होय, सांगितलं होतं, पण ते मी विसरलोय, सूर्यकांत म्हणाला.
त्या कोठडीत शांतता पसरली. चंद्रवदन टक लावून त्या तरुणाकडे बघत होता. नंतर तो अचानक म्हणाला, मित्रा, जर सहा महिन्यापूर्वी तुला या जागेतून बाहेर पडायचं असेल तर दीनदयाळनं तुला काय सांगितलं होतं ते तुला आठवावं लागेल.